काय सांगा सर, पंढरपूरसाठी कसं आपण नियोजन केलेलं आहे?
नमस्कार. आपल्या या मध्यवर्ती बस स्थानकातून भाविकांची वर्दळ ही दैनंदिन याच्यामध्ये पंढरपूरकरिता असते. त्याकरिता भाविकांच्या मागणीनुसार आपण मध्यवर्ती बस स्थानकातनं वाहने उपलब्ध करून पंढरपूरकरिता पाठवण्यात येत आहे. कालचा दिवस बघता आपल्या इथून 9 वाहने पंढरपूरकरिता पाठवण्यात आलेली आहे. तसेच गर्दीनुसार जसं जसे आपल्याकडे भाविक मागणी करत आहे त्यानुसार आपण पंढरपूरसाठी गाड्या उपलब्ध करत आहे. तसेच ज्या गावातनं 40 प्रवासी आम्हाला उपलब्ध होतील किंवा मागणी असेल तिथे ST पाठवून आम्ही त्यांची सेवा करत आहे. याच्यामध्ये डे आउट मध्ये आपल्या 9 गाड्या गेलेल्या आहे. जसं आपण बस स्थानकामध्ये पंढरपूरकरिता व्यवस्था केलेली आहे की भाविकांना इच्छित स्थळी जाण्यासाठी एक पेंडाल उभारलेला आहे. त्या ठिकाणी भाविक जसे उपलब्ध होतील तसं आपण दर तासाला किंवा त्यांच्या उपलब्धतेनुसार लगेच वाहन सोडत आहे.
काय नाव सर आपलं?
अजय पाटील, आगार व्यवस्थापक, रापा छत्रपती संभाजीनगर 2 आगार.
कुठं चालला आणि कुठून आलात?
धामणगाव निघालो खुलताबाद तालुक्यातून, बस स्टँडला आलो. बस स्टँडहून दरवर्षी पंढरपूरला येणं जाणं आहे आमचं. आता गाड्या 15-20 मिनिटांनी गाडी लागेल, त्या गाडीने जाणार डायरेक्ट पंढरपूरला. तर दरवर्षी जात आम्ही 10 वर्षापासून. तर गाडी 5-5, 10-10 मिनिटाला गाड्या सोडवायला इथून अर्धा पाऊण तास लागत काही काही गाड्याला. बरीच पब्लिक थांबलेली इथं.
किती जण आलेले गावातून?
आता आमच्या गावातून 5-25 लोक आहे धामणगावहून आणि बाकी खेड्यापाड्याचे बरेच लोक इकडून संभाजीनगरचे.
काय नाव आपलं?
आपला बन सिंग चव्हाण.
कुठून आलात आणि कुठे चाललात?
मी नाव भगवान मुकुंद कांदे, राहणार मेहेगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पंढरपूरला जात आहे. गेल्या 11 वर्षापासून मी वारीला जात आहे, परंतु शासनानं ST महामंडळामार्फत जे डायरेक्ट बसेस कन्नड ते पंढरपूर किंवा संभाजीनगर ते पंढरपूर चालू केल्या, तेव्हापासनं अगदी बरेचसे लोक वारीला उत्सुकतेने जातात आणि बसमध्ये जाताना कुठलीही अडचण होत नाही, गर्दीही सुद्धा कमीच असते. शासनाच्या नियमानुसार जे काय 50-51 सीटं बसमध्ये बसतात तेवढे सीटं घेतात आणि रस्त्यामध्ये कुठेही काही अडचण आल्यास ड्रायव्हर असो, वाहक असो, चालक असो, हे प्रवाशांना वाटेल तेवढी सेवा देतात, चांगली सेवा देतात.
आणि कुठलीही तकलीफ ही प्रवाशांना होत नसल्यामुळं बसचा प्रवास हा सुखाचा असतो.
कुठं चालला, कुठून आलात?
पंढरपूरला चाललोय.
कुठून आलात?
हा,
कुठून आलात?
औरंगाबाद रामनगरहून.
प्रवासाबद्दल काय वाटतं?
एकदम चांगलं वाटतं.
कशामुळे?
सुरक्षित सुरक्षित सेवा आहे एसटीची. सुरक्षित सेवा असल्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये प्रेम निर्माण झालं एसटी बद्दल, सहानुभूती आहे आणि एसटीचा प्रवास सुखकारक प्रवास आहे. तसं म्हटलंय, बहुजन हित आहे, बहुजन सुख आहे. पंढरपूरची यात्रा म्हणल्यानंतर विठोबा माऊली पावली समजा. या लोकांना पंढरपूरच्या आशेनं विठोबाचं दर्शन घ्यावं अशी त्यांची अपेक्षा होती अधिकारी लोकांची. त्यांच्यामुळे त्यांनी जनमानसामध्ये गाडीचं प्रबोधन केलं आणि सुरक्षित सेवेसाठी आम्हाला मदत केली. रमेश पुंडलिक राजगुरे.